सर्व गिरणी कामगारांना आणि सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना माझा सविनय जयभीम आहे. आणि जयभीमचा हेतू हाच आहे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छत्तीस अडतीसच्या काळात मजूर पक्षाची सेवा स्थापना केली आणि मजूर पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये <clears throat> गिरणी कामगारांच्या किंवा कामगारांच्या कल्याणकारी योजनेचा समावेश केला होता. आणि मग ते व्हायसरायच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून आले आणि मंत्री म्हणून आल्याच्यानंतर त्यांनी जे मजूर पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये जाहीर केलं त्या सर्व योजना त्याच्यामध्ये आणल्या. आणि त्यांनी एकोणीसशे अडतीसला कामगारांना घर देणं हे शासनाचंच कर्तव्य आहे, सरकारचंच कर्तव्य आहे असं जाहीर करून त्यांना कल्याणकारी योजनेमध्ये समाविष्ट करून मोफत घर मिळालं पाहिजे ही बाबासाहेबांची भूमिका एकोणीसशे छत्तीस अडतीसच्या काळात आहे. हे महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, बाबा doctor Babasaheb Ambedkar, comrade Dange, comrade Nimkar यांनी त्याच काळामध्ये डिलायला रोडला एक मोर्चा काढला होता. सत्तर हजार कामगार होते आणि त्याचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते. त्या मोर्चामुळे त्यावेळच्या शासनाला, त्यावेळच्या सरकारला जाग आली आणि मुंबईच्या संदर्भात किंवा आजूबाजूच्या इलाक्याच्या संदर्भात असे बरेचसे निर्णय हे कामगाराच्या बाजूने व्हावेत असे प्रयत्न सुरू झाले. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अलीकडे हा जो चाललेला आहे की मुंबईत घर पाहिजे का मुंबईच्या घर पाहिजे, मी सगळ्यांना हात जोडून विनंती करेन की बाबानो, शेलू वांगणी हा पर्याय होऊ शकत नाही आहे. शासनाची भूमिका किंवा कामगाराची भूमिका हे मुंबईतल्या गिरणीच्या जागेच घर मिळालं पाहिजे ही भूमिका आहे. पण अलीकडचे जे धोरण आहे हे बिल्डर धार्जिणं धोरण असल्यामुळे कामगारांच्यावरती ही संक्रांत येत आहे. तर या संक्रांतीला नष्ट करण्याकरता जेवढ्या गिरणी कामगार संघटना आहेत त्यांनी एकत्र यावं. आणि अलीकडेच चौदा तारखेला राष्ट्रीय संघाच्या ऑफिसमध्ये एक बैठक झाली. या बैठकीत काही गोष्टी ठरल्या गेल्या की आपण सगळे एकत्रितपणे हे केलं पाहिजे. सगळ्यांनी दुजोरा दिला ह्या गोष्टीला. आणि त्याच्यानंतर आज सर्व श्रमिक ऑफिसमध्ये बैठक झाली. सगळ्या संघटनेच्या वतीने असा ठराव पास करून बाबा ह्याच्या पुढे आपण कटिबद्ध व्हायचं आहे आणि एकत्रित यायचं आहे. वांगणी सेलू या संदर्भात ज्या अफवा आहेत, फोन आहेत, ह्या आहेत, ह्या भूमिका शासनाच्या नाही आहेत. असतील समजा तर त्या कामगार विरोधी आहेत, त्यांचा आम्ही निषेध करतो. आणि कामगारांनी सजग राहून, सावध राहून कुठल्याही फसवणुकीला बळी पडू नका. तुमचं घर हे मुंबईतच असलं पाहिजे हे मनाची खूणगाठ बांधा. आणि त्या दृष्टिकोनातून कामगार एकजूटच्या पाठीमागे उभे राहा आणि आपण त्या दृष्टीने आपण पावलं टाकूया आणि पुढच्या काही दिवसामध्ये त्या दिशेने चालण्याचा आपण प्रयत्न करूया. आपण कुठल्याही भूलथापांना न बळी पडता, वांगणी शेलू हा विषय डोक्यात न घेता आपल्याला मुंबईतच कसं घर मिळायला पाहिजे अशा दृष्टीने आपण एकजुटीने प्रयत्न करूया आणि कामगार एकजूट हीच आपली सगळ्यांची महत्त्वाची गोष्ट आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.